हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Contribution. Contributionचा मराठीत अर्थ वर्गणी, अंशदान, योगदान, सहाय्य, सहभाग, हातभार किंवा लिखाण होत आहे. Contributionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We made a contribution to the earthquake relief fund. दुसरा वाक्य आहे, Marie Curie is famous for her contribution to science. तिसरा वाक्य आहे, This is a significant contribution to knowledge. चौथा वाक्य आहे, He was awarded a prize for his contribution to world peace.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.